नमस्कार. आता ईश्वरी ही राकेश जवळ बोलत असते. राकेशजी, तुम्ही माझ्या आईला आणायला जाणार आहात ना? मग एक काम करा, तुम्ही लवकर आईला आणायला जा. मी इकडे आईसाठी ना बढिया इंतजाम करते, तिच्या स्वागताची तयारी मस्तपैकी करते आणि छानपैकी सगळं सजवते. आता राकेशजी हा तिकडे जायला निघालेला असतो, पण राकेशच्या डोक्यात दुसरंच काहीतरी असतं. राकेशला वाटत असतं की तिच्या आईला अशा प्रकारे आणूया जेणेकरून तिच्या आईवर माझं इम्प्रेशन पडेल आणि इम्प्रेशन पडलं तरच आमचं लग्न ती लावून देईल, असं राकेशचं मन सारखं सारखं बोलत असतं. त्यामुळे राकेश हा आता तिच्या आईला आणायला गेलेला असतो. आता राकेश लांबूनच बघतो, ईश्वरीची आई ती एसटीत उतरलेली असते आणि ती खाली उभी असते. राकेश तिला बघतो, पण राकेश पुढे जात नाही. आता राकेशच्या जे डोक्यात असतं तेच करण्याचा तो विचार करतो. तिकडनं काही तोतया पोलीस जात असतात. राकेश त्यांना बोलवतो, त्यांना काही पैसे देतो आणि म्हणतो, एक काम करा, हे पैसे घ्या आणि तुम्हाला काम करायचं आहे, तुम्ही तिकडे जायचं आणि तेथील लोकांना सांगायचं की तस्करीसाठी आम्हाला तुमच्या बॅग तपासाव्या लागतील, काही तस्करी चालले असे आम्हाला खबर मिळालेली आहे आणि लोकांच्या बॅग चेक करायच्या आणि त्याला सोडून द्यायचं. फक्त ती जी हिरव्या साडीतली बाई आहे ना, तिला जरा जास्त त्रास द्यायचं. मग मी हिरोसारखी डॅशिंग एंट्री घेईन आणि मग तुम्ही हात जोडून मला निघून द्यायचं. मी असा हिरो दिसलो पाहिजे. त्यावर पोलीस म्हणतात, काही हरकत नाही, पैसे दिले आहेत ना. आता पैसे दिल्याप्रमाणे पोलीस जाऊन तसं करू लागतात. पोलीस आता तिथल्या लोकांना त्रास देत असतात आणि काही लोकांना सोडत असतात. तर आता ईश्वरीच्या आईला पोलिसांनी पकडलेलं असतं आणि ईश्वरीची आई गायबाया करत असते. ती म्हणत असते, मी असं काहीही केलेलं नाही, माझ्या बॅगेत दुसरं काही नाही. पण ते ऐकत नसतात. आता राकेश तिथं जाणार असतो तिला वाचवण्यासाठी, तेवढ्यात अर्णवची गाडी तिथे येते. अर्णव हा बघतो, एखाद्या बाईला पोलिसांनी का पकडलेलं आहे असा अर्णवला प्रश्न पडतो. अर्णव आता गाडीतनं उतरतो आणि त्या दिशेने चालत जातो. अर्णव त्या दिशेने चालत जातोय ते बघून राकेशला घाम फुटतो, कारण राकेशच्या प्लॅनमध्ये अर्णव आलेला असतो आणि आता अर्णव समोर आलाय म्हटल्यावर राकेशला पुढे येता येत नसतं. राकेशचा पुढचा प्लॅनच फसलेला असतो. आता अर्णव पुढे येतो. अर्णव म्हणतो, काय चाललंय, का तुम्ही पकडलं त्यांना? त्यावेळी पोलीस म्हणतात, अहो आम्हाला तस्करीची खबर लागलेली आहे. त्यावर अर्णव म्हणतो, कसली तस्करी? तुम्हाला त्या तस्करी करणाऱ्या वाटतात का? अहो त्या साध्या सिंपल दिसतायत. त्यावर अर्णव म्हणतो, मावशी तुम्ही कुठून आलात? त्यावरती आता ईश्वरीची आई सांगू लागते, मी माझ्या लेकीला भेटण्यासाठी आलेली आहे. त्यावर अर्णव म्हणतो, काही काळजी करू नका, हे तुम्हाला काही करणार नाहीत, मी आहे नाही ते, मी असताना हे तुम्हाला हात सुद्धा लावू शकत नाही. त्यानंतर आता अर्णव म्हणतो, तुम्हाला जर त्यांच्या बॅग चेक करायची असेल तर करू शकता, तुम्ही त्यांना सोडा पहिलं. त्यानंतर आता पोलीस त्यांना सोडतात. आता बॅग चेक केली जाते आणि आता त्यानंतर काहीच मिळत नाही. त्यानंतर अर्णव म्हणतो, आता आल्या पावली निघून जा, नाहीतर मी तुमची कंप्लेंट वरपर्यंत करेन. ते ऐकल्यावर आता पोलीस तिथं निघून जातात. अर्णव म्हणतो, मावशी तुम्हाला कुठे सोडायचं आहे, तुम्ही कुठे जाता नेमकं? त्यानंतर आता ईश्वरीची आई सांगू लागते. अर्णव तिला तिथे घेऊन येतो. आता ईश्वरीची आई जो पत्ता सांगते त्या ठिकाणी येतात. आता अर्णव म्हणतो, काय इथं? जगाच्या सगळ्याच वाटा मला इथपर्यंत येऊनच का सोडतात? का मला इथं यावं लागतं सारखं सारखं? त्यावर अर्णवला ईश्वरीची आई विचारते, काय बोललात का तुम्ही? त्यावर आता अर्णव म्हणतो, काही नाही. तर इकडे ईश्वरीने दरवाजा खोललेला असतो आणि जोरात तिच्या आईची डॅशिंग प्रमाणे एंट्री ती घेत असते. बघते तर काय, समोर अर्णव सुद्धा उभा असतो. अर्णवला बघून ती म्हणते, अर्णव सर तुम्ही? त्यावर अर्णव म्हणतो, हो, मी यांना घरी घेऊन आलोय. त्यावर ईश्वरी म्हणते, माझी आई तुम्हाला कुठे भेटली? ते ऐकल्यावर अर्णवला मोठा धक्का बसतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.